दिल को लहरों ने बगावत कर ली है. हम परवाने हैं मौत समा मरने का, किसको खौफ यहाँ, रे तलवार तुझे झुकना होगा, गर्दन ने बगावत कर ली है. एकदा जोरदार असा हुंकार होऊ द्या, पार भिंतीला ही तडे गेले पाहिजेत. येळकोट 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 येळकोट, राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. निसत्व निस्तेज आणि मुर्दा ठरल्या समाज मनावर अधिरतपणे स्वतंत्र विचाराचं सिंचन करून या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाज बांधवांना सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून, बारा माळ पर्यंतच्या डोंगर दऱ्यातून आणि कड्या कपारातून फिरत असताना माणसं मिळवणं, मिळून जोडणं आणि जोडून त्या समाज कार्यासाठी लावणं हा अखंड शिवधनुष्य ज्यांनी आपल्या खांद्यावरती पेरला, असे आपल्या सर्वांचे आदरणीय लाडके नेतृत्व आदरणीय प्राध्यापक श्री राम शिंदे सर असतील, हा आपल्या सर्वांचे लाडके आमदार गोपीचंद साहेब पडळकर सर असतील आणि आपल्या सर्वांचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक असतील आदरणीय डॉक्टर शशिकांत तरंगे साहेब असतील. या सर्वांच्या विचारातूनच खऱ्या अर्थानं असा एखादा सोहळा उभा राहत असतो. इंग्रजीचे सुप्रसिद्ध लेखक लॉरेन्स यांनी अहिल्या अहिल्या मातेच्या बाबतीमध्ये वर्णन करत असताना असं लिहिलंय, Catherine the Great Elizabeth Margaret, अर्थात रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट, या तीनही राण्यांचं वर्णन एकत्रितरित्या अहिल्या मातेशी केलंय. म्हणजे जगाच्या पाठीवरच्या या तीनही राण्या, म्हणजे जगाच्या पाठीवर सर्वात मोठं साम्राज्य असणाऱ्या या तीनही राण्या तराजूच्या एकाच पारड्यामध्ये आहेत आणि माझी अहिल्याही ही तराजूच्या दुसऱ्या पारड्यामध्ये आहे. म्हणजे जगाच्या पाठी म्हणजे जगाचा इतिहास समजून घेत असताना राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकर हे नाव मात्र इतिहासातून, जगाच्या इतिहासातून पुसलं जाऊ शकतच नाही. आणि खऱ्या अर्थानं हा त्यांचा सोहळा आहे. अरे ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तो स्वकर्तृत्ववाद व लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा धगधगता विचार या संपूर्ण जगासमोर मांडणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवा जन्मोत्सव आज या पवित्र ठिकाणी संपन्न होतो आहे. आदरणीय आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय उपमुख्यमंत्रीजी एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे. या मातीमध्ये जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या बाळावर जन्मीतली माती अहिल्या ही तीन अक्षर कोरूनच त्याला जन्माला घालते. दूरवर कुठंतरी किलकारी ऐकते, राष्ट्रमाता राजमाता अहिल्याबाई होळकर की त्यांच्या ओठातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला सुद्धा कळत नाही. जणू आमच्या धावण्यातून सळसळणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये ही अहिल्याई अजून जिवंत आहे. अरे ज्या अहिल्या मातेने आपलं संपूर्ण आयुष्य या जनतेसाठी अर्पण केलं होतं, लोककल्याणकारी कार्य केली होती. अरे ज्या क्रूर औरंगजेबानं हिंदू देवदेवतांची हजारो मंदिरे उद्ध्वस्त केली होती, परंतु ती सर्व मंदिरं पुन्हा नव्याने बांधण्याचं कार्य अहिल्या मातेने केलं आहे. आज आम्ही हिंदुत्व हिंदुत्व जे म्हणतो ते हिंदुत्व त्या काळामध्ये ते कार्य केलं म्हणून आज ते हिंदुत्व ते टिकून आहे बांधवांनो.
आणि म्हणून आज त्यांचा जन्मोत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होतोय. या भारत देशातील संपूर्ण बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार अहिल्या मातेने केला आहे. आज आम्ही म्हणतो स्त्री शिकवली पाहिजे, स्त्रीला शिक्षणाचा अधिकार दिला पाहिजे, स्त्री सशक्तीकरण, स्त्री सबलीकरण असे भरपूर आम्ही नारे देतो. परंतु त्या काळामध्ये अहिल्या मातेनं पाच हजार स्त्रियांची फौज निर्माण केली होती. म्हणजे जगाच्या पाठीवरती स्त्री शक्तीचा आणि स्त्री सैन्याच्या उद्गाते जर कोण असतील तर ती अहिल्या माता होळकर आहे. आणि म्हणून आणि आज त्यांच्याच विचारांना प्रेरित असणारं सरकार आदरणीय शिंदे साहेबांच्या स्वरूपामध्ये नेतृत्व या महाराष्ट्राला भेटलंय. परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अनेक आपल्या समाजामध्ये अनेक अडचणी उद्भवत आहेत. आज आमचा शेतकरी बांधव, आज आमचा धनगर बांधव रानावनात फिरतोय, काट्या कुपाट्याने जात असताना त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आज या गावात असतो तर उद्या त्या गावात, तर परवा दिवशी त्या गावात असतो. काट्या कुट्याचा रस्ता तोडत असताना त्याच्या पायात खडा रुतला, काटा टोचला तर त्याच्या डोळ्यातून टचकन पाणी यायला लागतं आणि वाटतं की आपलंही कोणतरी डोळे पुसणार असायला हवं होतं. आज आमच्या पोरांच्या शिक्षणाच्या अनेक अडचणी उद्भवत आहेत. आज आमच्या पोरांच्या हाताची मनगट ही अवताच्या रुंड्यावरती आहेत. आज आम्हाला वाटत नाही का आमच्याही मुलांनी शिकलं पाहिजे, सवरलं पाहिजे, मोठे I S I P S अधिकारी बनलं पाहिजे? वाटतं नक्कीच. परंतु त्यासाठी आदरणीय साहेबांचं नेतृत्व ज्यावेळेस या महाराष्ट्राला समजलं की आदरणीय साहेब आपले नेतृत्व करतायत, त्यावेळेस मात्र गाव कुशावरच्या पोराच्या डोळ्यातही आनंदाचे अश्रू होते. त्याचा चेहरा देखील असा फुललेला प्रफुल्लित होता आणि चेहऱ्यावरचं स्मित हास्य होतं, जणू काय सांगून जातोय, ले मशाले चल पडे हे लोग मेरे गांव के, ले मशाले चल पडे हे लोग मेरे गांव के, अब अंधेरा भी लूट लेंगे लोग मेरे गांव के. यूं पूछती है झोपड़ी, यूं पूछती है झोपड़ी और पूछते हैं लोग भी, आखिर कब तक लूटते रहेंगे लोग मेरे गांव के. आणि जेव्हा साहेबांचं नेतृत्व समजलं त्यावेळेस आपला बांधव जागृत झाला आणि बांधवानं खरं आहे, जर आपण आपले प्रश्नच मांडले नाहीयेत सरकारसमोर, शासनासमोर, तर त्यांनाही अडचणी समजणार नाहीयेत, वेदना समजणार नाहीयेत. ते म्हणतात ना, आपण जिवंत असल्याचं उदाहरण जर काय असतं, जेव्हा आपल्याला अडचणी येतात, अडचणी उद्भवतात, त्या आपण अडचणी आपल्या पक्ष नेतृत्वाकडे असतील, आपल्या नेतृत्वाकडे असतील, आपण व्यक्त केल्या पाहिजेत. त्यातूनच मार्ग वाचा फुटत असतो. मग आपल्या सध्या आरक्षणाचा प्रश्न आहे, आरक्षणाचाही प्रश्न असेल, परंतु एक समाजानं आज एकजूट दाखवणं गरजेचं आहे आणि आपल्या नेतृत्वाच्या पक्षाच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहणं गरजेचं आहे. कारण आपला आपला म्हणजे मत जर ठामपणे असेल तर आपलंही नेतृत्व असतं शिंदे साहेबांचे असेल, पडळकर पडळकर साहेबांनी ती या सरकारसमोर फोर जी आर फॉर्म्युला प्रस्तुत केलाय आणि आदरणीय शशिकांत तरगे साहेबांनी सुद्धा धनगर समाज ऐक्य परिषदेच्या माध्यमातून या समाजामध्ये वेळोवेळी त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलने केली आहेत, लढाई छेडलेला आहे. त्यांचाही एक मोलाचा वाटा या धनगर आरक्षणामध्ये येणाऱ्या काळामध्ये नक्कीच घडू शकतो. या सर्वांची आपल्याला साथ आहे, त्याच्यामुळे खचायचं नाही, आवाज कमी होऊ द्यायचाच नाही. अरे कुणाच्या बाराही व्हायचं नाही. आणि जर तुमचं सरकार, तुमचा पक्ष जर अडचणीत आणत असेल तर त्या पक्षाला सुद्धा, त्या सरकारला सुद्धा दमवल्याशिवाय नमवल्याशिवाय राहायचं नाही.